शिरपूर तालुक्यात 7 ठिकाणी एकाच वेळी डीआरआयची कारवाई, 9.5 एकर गांजा शेती केली उद्ध्वस्त. मुंबई येथील डीआरआयच्या पथकाने पुणे आणि नागपूर प्रादेशिक युनिटसह शिरपूर तालुक्यात खामखेडा, आंबे आणि रोहिणी शिवारात एकूण 7 ठिकाणी अवैध लागवड केलेल्या 9.5 एकर वन जमिनीवरील गांजा शेती आणि तयार 420 किलो सुका गांजा दंडाधिकारी यांच्या उपस्थितीत नष्ट केल्याची माहिती डीआरआयच्या पथकाने प्रसिद्धी पत्रकान्वये प्रसारमाध्यमांना दिली आहे. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात दुर्गम व डोंगराळ भागात अवैधरित्या मोठ्या प्रमाणावर गांजा लागवड होत असल्याची गोपनीय माहिती 400 किलोमीटरवर असलेल्या डीआरआयच्या पथकास मिळते. मात्र 40 किलोमीटर चौरस क्षेत्रफळ असलेल्या तालुका पोलिसांना त्याचा सुगावा लागत नाही. नेहमीच महसूल व वन विभागाच्या गस्तीवर असलेल्या व नेमणुकीस असलेल्या पथकाला गांजा लागवड केल्याचा वास येत नाही. त्यामुळे गांजा लागवड व गांजा तस्करी मागे संबंधित विभागाचे अधिकारी किंवा कर्मचारी तर सहभागी नाही ना? असेल तर कोण कोण सहभागी आहेत याचा जिल्हा प्रशासन शोध घेईल का? सरकारने दिलेल्या वन जमिनीवर गांजा लागवड होते, त्या वन जमिनी सरकार ताब्यात घेणार काय? असे अनेक प्रश्न या कारवाईनिमित्ताने नागरिक उपस्थित करीत आहे. मध्य प्रदेश महाराष्ट्र राज्य सीमेवरील दुर्गम भागात गांजाची अवैध लागवड होत असल्याची गुप्त माहिती डीआरआयच्या अधिकाऱ्यांना मिळाल्यावरून डीआरआयच्या अधिकाऱ्यांनी धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात खामखेडा, आंबे आणि रोहिणी गाव शिवारात गोपनीय पाहणी केली. यात 7 ठिकाणी 9.5 एकर क्षेत्रावर ठिबक सिंचनचा वापर करीत नियोजनबद्ध वन जमिनीवर गांजाची अवैध लागवड केलेली आढळून आली. संबंधित क्षेत्रावर मुंबईच्या महसूल गुप्तचर संचालनालयाने अर्थात डीआरआयने मुंबई आणि नागपूर प्रादेशिक युनिटच्या मदतीने आणि जिल्हा प्रशासन आणि न्यायदंडाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत गांजाच्या अवैध लागवड केलेल्या क्षेत्रावर मोठी छापा कारवाई केली. टॅग केलेल्या फोटोंसह मोजमाप करून लाखो रुपयांची 9.5 एकर क्षेत्रावरील 5 ते 7 फूट उंच वाढलेली 96,049 गांजा झाडे उपटून गांजा शेती उद्ध्वस्त केली. तसेच पथकाने संबंधित शेतात आढळून आलेला 420 किलो सुका गांजा जप्त करून नष्ट केला. या कारवाईने गांजा उत्पादक व तस्करी करणाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे.